काहीच फरक पडला नाही. मजुरी आपलं शेती जोडीनं पेरलं, काहीच उगलं नाही. आपलं हे शेत दुसऱ्याचं कच्चं करलं मी 70,000 रुपये याचं बाहेरून पैसे काढून याचे पैसे काढून बी आणलं, ते बी उगलं नाही परत. पुन्हा काळं पडलं शेत पूर्ण, 5-4 एकर ना 4 एकर. काहीच फरक पडला नाही. मजुरी आपलं शेती जोडीनं पेरलं, काहीच उगलं नाही. आपलं हे शेत दुसऱ्याचं कच्चं करलं मी 70,000 रुपये याचं बाहेरून काहीच फरक पडला नाही. मजुरी आपलं शेती जोडीनं पेरलं, काहीच उगलं नाही. आपलं हे शेत दुसऱ्याचं कच्चं करलं मी 70,000 रुपये याचं बाहेरून पैसे काढून याचे पैसे काढून बी आणलं, ते बी उगलं नाही परत. पुन्हा काळं पडलं शेत पूर्ण, 5-4 एकर ना 4 एकर. काहीच फरक पडला नाही. मजुरी आपलं शेती जोडीनं पेरलं, काहीच उगलं नाही. आपलं हे शेत दुसऱ्याचं कच्चं करलं मी 70,000 रुपये याचं बाहेरून.